विट्यामध्ये भांड्याच्या दुकानाला लागलेल्या भीषण आगीमध्ये चौघांचा होरपळून मृत्यू. विट्यातील सावरकर नगरमध्ये असणाऱ्या विष्णू जोशी यांच्या जय हनुमान स्टील सेंटर दुकानाला आज सोमवारी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे अचानक भीषण आग लागली. या भीषण आगीमध्ये दुकान मालक विष्णू पांडुरंग जोशी वय सत्तेचाळीस, त्यांची पत्नी सुनंदा विष्णू जोशी वय बेचाळीस, मुलगी प्रियंका योगेश इंगळे वय पंचवीस आणि नात सृष्टी योगेश इंगळे वय दोन या चौघांचा होरपळून मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली. भीषण आग लागल्याचे कळताच तातडीने अग्निशमन विभागाला पाचारण करण्यात आले. सुरुवातीच्या काळामध्ये कमी प्रमाणात वाटणारी आग आसपासच्या लोकांनी विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु बघता बघता या आगीनं रौद्र रूप धारण केलं होतं. विटा नगरपालिकेचा अग्निशमन बंब तातडीने घटनास्थळावर दाखल झाला. सतर्क नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला. विट्यातील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या सावरकर नगरमध्ये विष्णू जोशी यांच्या स्वतःच्या तीन मजली इमारतीत जय हनुमान स्टील सेंटर दुकान आहे. पहिल्या मजल्यावर जय हनुमान स्टील सेंटर दुकान आहे, तर उर्वरित इमारतीत जोशी यांचं कुटुंब राहतं. दरम्यान आज सकाळी साडेआठच्या सुमारास अचानक जय हनुमान स्टील सेंटर दुकानाच्या शटरमधून धूर येताना दिसला. या आगीची माहिती विटा नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाला देण्यात आली. त्यानंतर तातडीने विटा नगरपालिकेचा अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. या अचानक लागलेल्या आगीमध्ये इमारतीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर जोशी कुटुंबातील सहा जण अडकले होते. आजूबाजूला घरे एकमेकांना चिकटून असल्याने ही आग विझवण्यासाठी आणि मदत कार्यामध्ये अडथळे येत होते. दहा वाजण्याच्या सुमारास कडेगाव नगरपंचायतीचा अग्निशमन बंब, कुंडल कारखान्याचे अग्निशमन बंब, उदगिरी कारखान्याचे अग्निशमन बंब, पलूस नगरपालिकेचा अग्निशमन बंब, तासगाव नगरपालिकेचा अग्निशमन बंब असे एकूण सहा अग्निशमन बंब आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न करत होते. Bureau report, S B N Marathi, Vita.